अकलूज नगर परिषदेची प्रथमच निवडणूक पार पडते. या निवडणुकीमध्ये भाजपा महायुतीतून शिवसेना देखील ही निवडणूक लढवते. या प्रभागामधून आपल्याला प्रतिसाद कसा मिळतो या निवडणुकीत?
जनतेचा प्रतिसाद एकदम चांगला आहे. का तर पूर्वी जे काय गोष्टी, पूर्वी ज्या काय अडचणी लोकांच्या होत्या त्या अडचणी कोणतीच मात झालेली नाही. आता घरोघरी आम्ही वार्डामध्ये फिरतोय, पूर्ण होम टू होम आम्ही प्रचार चालू आहे आमचा. तर जनतेच्या भरपूर समस्या आहेत, तर त्यांच्या समस्या आम्ही जाणून घेतल्या तर त्या समस्या त्यांच्या अशा काय खूप मोठ्या नाहीत, समस्या छोट्याच आहेत त्या, पण ते अजून अंमलात आल्या नाहीत किंवा आणल्या गेल्या नाहीत. त्यांच्या समस्या काय आहेत की जी व्यंकटनगरमध्ये पत्र्याची घरे आहेत, तर त्या पत्र्याच्या घराला 40-50 वर्ष झालं इथं व्यंकटनगरमध्ये लोक राहतात, तर त्यांना अजून बी ती पत्र्याचं घर घरकुलात रूपांतर त्याचं झालं नाही. पहिली समस्या. दुसरी समस्या अशी आहे की वार्डामध्ये असणाऱ्या गटरीतील जी घाण आहे ती 15-15 किंवा एक महिना महिना दिवस काढली जात नाही. तर त्या घाणीमुळं जी लोक आपल्या वार्डामध्ये राहतात तर त्या लोकांना अतिशय त्रास आहे त्या गटरीच्या पाण्याचा, घाण पाण्याचा, त्याचे वास असेल, बाकीच्या गोष्टी अजून आजारी पडतात वार्डातील लोक. तिसरी समस्या आहे की पिण्याचे पाणी, जिथून गटर गेली तिथूनच पिण्याच्या पाण्याच्या नळाचं कनेक्शन आहे. चांगलं पाणी कुठलं आणि गटरीचं पाणी कुठलं हीच लोकांना कळलं नाही. का तर गटरीचंच पाणी चांगल्या पाण्यात खड्ड्यात उतरतं येते, पर्क्युलेशन होऊन त्याच्यात येतं आहे आतमध्ये.
आपलं विजन कसं असणार आहे विकासाचं इथून या प्रभागात?
आमचं विजन विकासाचा असा आहे की मी भाजप शिवसेना महायुतीतून मला उमेदवारी इथून भेटलेली आहे. तर माझं विजन असं असणार आहे की ज्या दिवशी आपला विजय होईल त्या दिवसापासून मी फक्त जनतेच्या सेवेसाठीच काम करणार आहे. मी त्यांना घरकुलं, पिण्याचे पाणी आणि गटरी सुविधा पूर्णपणे देणार म्हणजे देणारच.
सुविधा सुविधा द्या.
हे माझं हे आहे, विजन आहे.
आपल्या प्रभागातील लाडक्या बहिणी असतील किंवा जनता असेल, या जनतेला काय आव्हान असेल?
मी एकच सांगतो की केंद्रामध्ये भाजप सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये आपले महायुतीचं सरकार आहे आणि आपल्याला जर खरंच अकलूजचा खरोखर विकास करायचा असेल तर आपल्याला आपण जे नगर परिषदेत नगर परिषद जे हे केलेले आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला निवडून द्यावं आणि विकासाला साथ द्यावी, विकास व्हायला. का तरी निधी आपल्याला भरपूर प्रमाणात येणार आहे इथं, त्याच्यामुळं लोकांनी निर्णय घेऊन ही निवडणूक करावी.
परिवर्तन करा.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागते. या निवडणुकीमध्ये आपण महिला उमेदवार आहात, कसं सांगताल? आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव कोमल शशिकांत भोसले, प्रभाग क्रमांक 10मधून आहे. मला भाजप आणि शिवसेना या महायुतीतून उमेदवारी भेटलेली आहे. तर मी एवढं जनतेला सांगेन की त्यांनी जर आपला विकास जर घडवायचा असेल, आपल्याला विकास जर करून घ्यायचा असेल तर शिवसेना म्हणजे धनुष्यबाण या महायुतीला साथ द्यावी.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक ही प्रथमच होती आणि प्रथमच निवडणूक होत असताना भाजपा महायुतीने जिल्ह्यामध्ये कुठेच युती नाही, परंतु माळशिरसमधील अकलूज या नगर परिषदेत शिवसेना आणि भाजपची युती झाली आणि युतीतून आपल्याला 4 जागा सुटले आणि आपले प्रभाग 10चे जे उमेदवार आहेत त्यांचं प्रतिसाद कसा मिळतो आपल्या उमेदवारांना?
राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर आत्ताचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी आमदार रामभाऊ सातपुते, त्याचबरोबर आमचे तालुका प्रमुख सतीशभाऊ सपकाळ, आमचे अकलूज शहर प्रमुख महेशदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या अकलूज नगर परिषदेची निवडणूक प्रभाग क्रमांक 10 किरण बाबा गायकवाड, ज्याला सामाजिक भान आहे, ज्यांनी लोकांसाठी अहोरात्र कष्ट केलेलं आहे, लोकांच्या घरासाठी कधी विटा कमी पडल्या, सिमेंट कमी पडलं, त्यांना त्यांनी स्वखर्चातून दिलेलं आहे. लोकांच्या अनेक समस्या सोडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. वार्डामध्ये कुठल्याही अडचणी असतील, स्वच्छतेचा प्रश्न असू द्या किंवा घरकुलाचा प्रश्न असू द्या, त्यांनी त्याच्या स्टाईलने प्रशासनाला झुकवून ते काम करून दिलेलं आहे. त्यामुळं <clears throat> अतिशय सक्षम आमची उमेदवार आहेत पुढील समाजकार्याच्या दृष्टिकोनातून. त्याचबरोबर कोमलताई भोसले यांनाही सामाजिक अनुभव आहे. त्यांनी त्यांच्या कार्यातून महामानवांच्या जयंती असतील त्यावेळेस त्यांनी लहान मुलांना खाऊ वाटप करणं, जिल्हा परिषद शाळेमध्ये कपडे वाटप करणे, अनेक प्रकारचे उपक्रम राबवणे, अशा पद्धतीची विधायक कामं केलेल्याचा अनुभव असल्यामुळे भाजपा शिवसेनेने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. खरं पाहायचं जर झालं तर भाजप शिवसेनेचं सरकार आजही आहे आणि पाठीमागं गेली 10 वर्ष होतं. 120 कोटी रुपये रस्त्यासाठी दिलेले आहेत. अकलूज शहराच्या रस्त्यासाठी 120 कोटी रुपये दिलेले आहेत. त्या 120 कोटीतलं मला प्रस्थापितांना विचारायचं आहे की तुम्ही निधी वापरला कुठं? 5 वर्षामध्ये जैसे ते अवस्था अकलूज शहरातील रस्त्यांची आहेत, खड्डे पडलेले आहेत आणि रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, गटारी तुंबलेली आहेत, कचऱ्यानं गच्च भरलेले आहेत, फपुट्याचं साम्राज्य आहे, ट्रॉफिक जाम अवस्था आहे. म्हणजे सामाजिक हिताचं काम न करता हा निधी त्यांनी वेगवेगळ्या संस्थेकडे, कारखानदारीकडे, त्यांच्या त्यांच्या शेताकडे हा निधी वळवलेला आहे. आणि दलित सुधार योजनेअंतर्गत आलेला कोटी रुपये निधी हा नेमका कुणाकडे वळवला का, तर या ठिकाणी घरकुल दिसून येत नाही, या ठिकाणी पाण्याचं प्रयोजन दिसून येत नाही. गेली 40 वर्षापूर्वी केलेली जी पाईपलाईन आहे ती आज जवळपास 5 ते 6 फूट खोलवर आहे आणि ती पाणी वर चढत नाही म्हणून गावातील लोकांनी खड्डे पाडलेले आहेत 4-4 फुटाचे. आणि ते खड्डे कुठं पाडलेले तर गटराच्या शेजारी. गटरातलं पाणी त्या खड्ड्यात जातं आणि त्या वॉटर सप्लायमधनं येणारे पाणी पुन्हा ती मिश्रित पाणी, गटर पाणी मिश्रित दूषित पाणी ती लोकांना पाजल्या जातं. हा महापाप कुठं फेडणार आहे तुम्ही? लोक घरपट्टी भरतायत, पाणीपट्टी भरतायत. आज मला तुम्ही सांगा, विकासनगर असेल, व्यंकटनगर असेल, इंदिरा घरकुल असेल, समतानगर असेल, गेली 40 ते 50 वर्षापासून लोक त्या ठिकाणी राहतात. 40 वर्षामध्ये ह्या ग्रामपंचायतने एकही मासिक सभेचा ठराव घेतलेला नाही की 2019च्या परिपत्रकानुसार की ज्या शासकीय जागेमध्ये किंवा निमशासकीय जागेमध्ये राहत असलेल्या लोकांची घरं नियमानुकूल करा म्हणून त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर प्रस्ताव पाठवलेला नाही. फक्त त्यांनी पंचवार्षिकला त्यांनी मताचा जोगवा मागितलेला आहे. आणि आता जनता जोगवा देणार नाही. आता जनता जागरूक झालेली आहे, भयमुक्त झालेली आहे. वरती आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, ग्रामविकास खातं त्यांच्याकडं आहे, नगर विकास खातं त्यांच्याकडं आहेत, त्यानंतर पालकमंत्री जयाभाऊ आहेत. या दोघांकडनं आम्ही कोटी रुपये निधी आमच्या नगरसेवकाच्या लेटर पॅडवर आम्ही मागवणार आहे आणि पहिल्यांदा आम्ही इथला विकास करणार आहे.
अकलूजकरांना आपलं आव्हान काय असेल?
माझं एकच आव्हान असणार आहे, आपलं गाव समृद्ध करायचं असेल, विकासरत्न करायचं असेल, या ठिकाणी साहेब शिक्षणाचा सुद्धा फार मोठा अभाव आहे. अंगणवाड्या तुम्ही फिरून बघा, अंगणवाड्यांची सुद्धा दुर्दशा फार वाईट झालेली आहे. मुलांना शौचालयाला बसण्यासाठी सुद्धा तिथं शौचालय नीट नाही, रस्त्यावर बसावं लागतंय लहान मुलांना. त्या ठिकाणचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ असला पाहिजे. त्या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य आहे. इथंच आमच्या वार्डमध्येच अंगणवाडी आहे. त्या अंगणवाडीच्या वर गवत उगवलं यास, त्याला रस्ता नाही, त्याला रंगरंगोटी केलेली नाही, मुलांना खेळण्यासाठी साहित्यसुद्धा दिल्या जात नाही. मग हे साहित्य जातं कुठं? जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला नगरपंचायत अंतर्गतच शालेय येतं ना, खेळणी येतात ना, व्यायामाची असेल, खेळाची असेल, ती साहित्य तर गायबच आहे. मग ही साहित्य कुठंतरी खाजगी संस्थेकडे जातं की काय, असाही संशय या ठिकाणी निर्माण होतोय. माझं तर म्हणण्याचा उद्देश आहे, गेली 10 वर्षापासून आलेल्या निधीतून केलेल्या कामाची चौकशी समिती नेमली पाहिजे आणि दूध का दूध पाणी करून ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे याला तात्काळ त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. पाठीमागं गोरेसाहेब सीओ होते, पाठीमागे गोरेसाहेब सीओ होते, हे सांगतायत आम्ही प्रांत कार्यालय आणलं, आम्ही DSP कार्यालय आणलं, आम्ही पोलीस स्टेशन आणलं, आम्ही तलाठी कार्यालय आणलं, मंडल अधिकारी कार्यालय आणलं. अहो, त्या कार्यालयासमोर सुद्धा कचऱ्याचं साम्राज्य आहे. त्या ठिकाणी सरकारी लावलेली झाडं त्याच्या कडेने सुद्धा कचऱ्याचं साम्राज्य आहे. आम्हाला अनेक वेळा अनुभव आला की प्रांत कार्यालयासमोर आम्ही ज्यावेळेस आंदोलनं करतो त्यावेळेस चटाचट ढास चावतेत, बेमुदत आमरण उपोषण असतात सामाजिक प्रश्नावर, तिथं लाईटसुद्धा नसते. मग हा ह्यांनी आजपर्यंत 4 वर्ष तुम्ही प्रशासक होतं तो भाग वेगळा, प्रशासकाने बी काम केलेलं नाही आणि ग्रामपंचायत असताना सुद्धा काम केलेलं नाही. आज तुम्ही अकलाई मंदिरापासून ती वरती वर मर्याई लक्ष्मीच्या मंदिरापर्यंत जावा, आपल्या हद्दीमध्येच बोलू आपण, तिथून येणारं कारखान्याचं मळीचं पाणी, ते पाणी इतकं दूषित आहे, ते पाणी जर खाली आलं तर इतकी दुर्गंधी वाहते की बोलायचं काम नाही. आणि त्याला पुन्हा ड्रेनेजचं पाणी त्या ठिकाणी जातं आणि आपल्या पवित्र नदीमध्ये मिळतं. नदी ही दूषित झालेली आहे, म्हणजे प्रदूषणाचा सुद्धा अभाव या ठिकाणी फार मोठा आहे. प्रदूषण मुक्त आपल्याला अकलूज शहर करायचं आहे म्हणून भाजप शिवसेनेशिवाय पर्याय नाही. त्यामुळं कुणीही घाबरून न जाता कमळ या चिन्हावर पूजाताई कोथमीर यांना एक मतदान करा, किरण बाबा गायकवाड यांना धनुष्यबाणावर एक मतदान करा आणि आमची कोमलताई भोसले यांना धनुष्यबाणावर एक मतदान करा. अशा पद्धतीचे 3 मतदान करून आपला मतदानाचा स्वाभिमानी हक्क बजवावा आणि स्वाभिमानी सरकार या ठिकाणी आणावं, एवढंच मी या जनतेला विनंती करतो. जय महाराष्ट्र.